नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात T K star forty four YouTube channel. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्राणी व पक्षी निवारे, पिल्लूदर्शक शब्द, फळे व प्रसिद्ध शहरे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वात अगोदर प्राणी किंवा पक्षी ज्या ठिकाणी राहतात त्याला काय म्हणतात ते अगोदर आपण बघणार आहोत. पक्ष्यांचे घरटे, चिमणीचे घरटे, कोळ्यांचे जाळे, मुंग्यांचे वारूळ, वाघाची जाळी, हत्तीचा अंबरखाना, घोड्यांचा तबेला, पोपटांचा पिंजरा, कोंबडीचे खुराडे, पोपटाची ढोली, घुबडाची ढोली, मधमाशाचे पोळे, सिंहाची गुहा, गाईगुरांचा गोठा. यानंतर पिल्लूदर्शक शब्द आपण बघणार आहोत. माणसाचे बाळ, कुत्र्याचे पिल्लू, घोड्याचे शिंगरू, म्हशीचे रेडकू, शेळीचे करडू, सिंहाचा छावा, पक्ष्यांचे पिल्लू. गाईच्या पिल्लाला आपण वासरू म्हणतो. गाईचे वासरू, गाढवाचे शिंगरू, मेंढीचे कोकरू, हरणाचे पाडस, वाघाचा बछडा. आता आपण बघणार आहोत फळे व प्रसिद्ध शहरे. म्हणजे ज्या शहरातील फळे आहेत ती फळे कुठली प्रसिद्ध आहेत ते आपण बघू. केळी वसई पालघर जिल्हा इथली केळी प्रसिद्ध आहे. संत्री नागपूरची प्रसिद्ध आहे. द्राक्ष द्राक्ष नाशिकची प्रसिद्ध आहे. काजू वेंगुर्ला मालवण सिंधुदुर्ग, सीताफळ दौलताबाद औरंगाबाद व पुणे, मोसंबी श्रीरामपूर अहमदनगर, बोर मेहरून जळगाव.
पेरू नाशिक, चिकू घोलवड डहाणू पालघर, चिंच अहमदनगर, हापूस आंबा रत्नागिरी, सुपारी श्रीवर्धन रायगड, कलिंगड अलिबाग रायगड, अंजीर राजेवाडी पुणे, स्ट्रॉबेरी महाबळेश्वर सातारा. तर मित्रांनो, फळे व प्रसिद्ध शहरे, पिल्लूदर्शक शब्द व प्राणी व पक्षी निवारे यावर विस्तृत अशी माहिती या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.